पहा, इयत्ता चौथीच्या उपक्रमशील वर्गामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आज आपण या ठिकाणी काही शब्दपट्ट्या घेतलेल्या आहेत. तर याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आहे पुल्लिंगी शब्दपट्टी, एकवचन आणि अनेक वचन. तर आता तुम्हाला या अगोदर समजवून सांगितल्याप्रमाणे, बरोबर, हा काय करेल तर तो शब्दपट्टीमधला तो प्रश्न वाचेल आणि तुम्ही काय करायचं आहे तर यातला पुल्लिंग शब्द त्याला सांगायचा आहे. सेम क्रिया ही पण करेल, तो पण करेल. ओके, बरं, सगळ्यांना काही प्रॉब्लेम? सगळ्यात अगोदर आपल्याला जयेश सांगेल. हा जयेश, वाच.
शिंगरू, पाडस, छावा, कोकरू. वृक्ष, झाड, वेल, पान. झोपडी, घर, वाडा, दार. शाळा, गड, मंदिर, बाग. गवळण, घोडा, पक्षी, मोर. पोरगा, आजी, गाय, खार. बोकड, विद्वान,
कवयित्री.
गाडी.
नाही, पुल्लिंगी शब्द आपण कवी कवयित्री म्हणतो, बरोबर? मग तसं शेळी आणि बोकड म्हणतो की नाही? मग तसा यातला शब्द कोणता? बोकड. हा, आता खाली मुंगी.
मुंगी, लोटा, शेळी,
घार, लोटा.
सदस्य, तरुणी, पुरुष, बालक.
Very good. हा, नेक्स्ट पा, एक वचन आता तुम्हाला ओळखायचं आहे. हा, वाच बाळा.
तारा, धारा, गारा, वारा. विटा, लाटा, काटा, घाटा. लाडू, खडू, लेकरू, झाडू. नारी, नवरे, कागद, गाणी. गोळे, सुळा, मुले, जुळे. झेंडू, खेळ, गुण, रुपया. आंबे, आंबे, चपला, झूल, ससे. किनारे, डोके.
ए ए, एक सेकंड, एक सेकंड, यामध्ये चुकलं तुमचं हा. पहा, मी पुन्हा एकदा वाचतो. आंबे, चपला, झूल आणि ससे. तर आपल्याला हा काय?
तर आपल्याला एक वचन सांगितलं तर कुणीतरी ससे उत्तर दिलं, ससा ससे, बरोबर? हा, मग ससे एक वचन एक अनेक वचन? अनेक वचन. Very good. Next.
किनारे डोके शहाणे बागा. नोकर उंदीर रंग कुत्रा. विजा रुपये पाळणा डोंगर.
नेक्स्ट. आता हा शब्द वाचेल, तुम्हाला काय करायचंय तर तुम्ही अनेक वचन यांना ओळखून सांगायचं. ओके. हा.
समई सोई कढई चटई.
सोई.
वीट लाटा घाट वाट. बैल गाय रेडा घोडा. शेरी गोरी विरी तरी.
शेळी गोळी विळी तळी.
म्हण नदी पुस्तक फुले. खार बाग शहाणा चेहरे. मुले मासा वासरू रुपया.
मुले, बरोबर.
गोष्ट गाणे बागा वाडा. तिकिटे दृश्य नाव संकट. टेबल खुर्ची वही गाडी.
Very good. पहा, याच्यामध्ये आपण पाहिल्या काही शब्दपट्ट्या आपण पाहिल्या आणि त्याच्यामध्ये आपण पाहिलं की पुल्लिंग असेल, एकवचन असेल, अनेक वचन असेल, आपण या शब्दपट्ट्या यातून पाहिल्या. तशा आपण काय केलेलं आहे, शैक्षणिक आपण लिहून सुद्धा काय केलेले आहे, पताका या ठिकाणी केलेल्या आहेत, बरोबर? अशा पद्धतीने समजलं तुम्हाला? सगळ्यांनी छान उत्तर दिली, धन्यवाद.